नळाला पाणी येते का तुमच्या गावात?
कसं येत नाही.
आणखी काय समस्या आहेत?
वर्ष दीड वर्ष झालं पाणी नाही आमच्या गावामध्ये.
दीड वर्षापासून पाणी नाही.
हो, सरकारी नळ बंद पडली तर आणखीन काय समस्या?
आणखी काय समस्या आहेत?
हे काय अशी रोड, हे घाण पाणी सगळं शाळेपाशी सऱ्या गावाचं. आणि गावात तिकडे आल्या तर आमच्या इकडे अशा उतू आल्या शेपटीच्या आळ्याशा घरानं पळायला आता इतकं पाणी झालंय वरी. काय झालं मग? पाणी झालं.
बोरी सावंत ग्रामपंचायतच्या दैनंदिन कामकाजाचे वाजले तीन तेरा नऊ बारा. वसमत तालुक्यातील बोरी सावंत ग्रामपंचायत ही मागील बऱ्याच काळापासून उत्कृष्ट व नियोजनबद्ध कामकाजाबाबत प्रसिद्ध आहे. बोरी सावंत गावच्या ग्रामस्थांनी मागच्या वेळी ग्रामपंचायतची पूर्ण सत्ता तरुणाईच्या हातात सुपूर्द करत नवा इतिहास घडवला होता. तसेच वसमतचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी देखील त्यांच्या आमदारकीच्या मागील पंचवार्षिक काळामध्ये ग्रामपंचायतकडून मागणी होईल त्या प्रत्येक कामाची पूर्तता करत बोरी सावंत ग्रामपंचायतसाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला. असे असताना आज घडीला मात्र बोरी सावंत येथील सामान्य नागरिकांनी मराठा टाइम्सच्या प्रतिनिधींशी संपर्क साधत तक्रारींचा पाढा वाचल्यानंतर प्रत्यक्षात गावात जात गावकऱ्यांशी संवाद साधत पाहणी केल्यानंतर जी सत्यता समोर आली ती निराळीच होती. स्वच्छता, पाणी पुरवठा, शालेय व्यवस्थापन प्रत्येक आघाडीवर बोरी सावंत ग्रामपंचायतची पिछाडीच झाली असल्याचे पाहावयास मिळाले. गावात शाळा तर आहे, मात्र शाळेत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. मुतारी तर आहे, पण एकदम टोकाच्या घाण अवस्थेत. हद्द म्हणजे मुलींची मुतारी कुलूपबंद होती. शिवाय शाळेतील कम्प्युटर लॅब बंद अवस्थेत आहे. शिक्षकांशी याविषयी विचारपूस केली असता शाळेचे बांधकाम सुरू असल्याकारणाने लॅब बंद असल्याचे समजले. संगणक कक्ष कुठे आहेत अशी विचारणा केल्यास कपाटामध्ये आहेत अशी माहिती देत कपाटही दाखवले, पण कपाटात मात्र आठपैकी दोनच संच आढळले. शाळेत मुख्याध्यापकाची सुद्धा गैरहजेरी होती हे विशेष. पाणी पुरवठा योजनेची पाहणी केली असता टाकी तर आहे, पण कनेक्शनच नाही. जुनी टाकी उपलब्ध असूनही मागील एक दीड वर्षापासून पाणी पुरवठा होत नसल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. सरपंचांशी संवाद साधला असता पूर्णा नदीवरून पाईपलाईनचे काम युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच नवीन पाणी पुरवठा योजना कार्यान्वित होईल अशी माहिती मिळाली. दिवाबत्तीचीही तीच अवस्था. सोलार संच उभे आहेत पण कनेक्शन तुटलेले. दैनंदिन स्वच्छता व नाले सफाईचे काम तर मागील कित्येक महिन्यांपासून ठप्प असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. विद्युत रोहित्र तर गावात बसवलेले आहेत की जंगलात अशी दयनीय अवस्था पाहावयास मिळाली. लाईटच्या तारा आहेत की झोका खेळण्यासाठी बांधलेली दोरी अशी बिकट अवस्था पाहावयास मिळाली. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.